नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव शहर तेली समाज व तेली समाज सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या चारशेव्या जयंतीचे औचित्य साधून रविवारी तळेगाव शहरांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी दहा वाजता तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून समाज बांधव व नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांच्या समवेत अभिवादन करण्यात आले. तदनंतर सायंकाळी चार वाजता श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराजांच्या पालखीची ग्रामप्रदक्षिणा झाली. त्यावेळी बँड पथक श्री क्षेत्र आळंदी येथील भक्तियोग गुरुकुल आध्यात्मिक वारकरी प्रशिक्षण संस्थेचे बाल वारकरी यांनी भजन व टाळ मृदुंगाच्या निनादात फुगडी प्रात्यक्षिके सादर केली. त्यामुळे संपूर्ण तळेगाव शहराला संप्रदायाचे स्वरूप प्राप्त झाले होते. यावेळी महिला भगिनींनी फेटे बांधून सहभाग घेतला होता. त्यानंतर श्री हरिभक्त पारायण अमोल महाराज घुगे अकोला यांचे सुश्राव्य कीर्तन झाले. यावेळी त्यांनी श्री संत संताजी महाराजांचे जीवन पटाला उजाळा दिला. यानंतर महाप्रसादाचे आयोजन यावेळेस करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष समीर टेकवडे, तेली समाज अध्यक्ष बाळकृष्ण क्षीरसागर, उत्सव प्रमुख महेंद्र कसाबी, सुजित लोखंडे, अजय शेलार, योगेश किरवे, सतीश खोंड, निलेश मांजरेकर, योगेश कसाबी, स्वप्नील बारमुख, सचिन टेकवडे, तेली समाजाचे विश्वस्त गोकुळ किरवे, संजय कसाबी, तुषार जगनाडे, वैभव कोतुळकर आदी मान्यवरांनी उत्कृष्ट आयोजन यावेळेस केले होते.
नमस्कार, मी महेंद्र विश्वनाथ कसाबी. आज संत शिरोमणी संताजी महाराज जगनाडे जे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या चौदा टाळकरांपैकी एक होते, आज त्यांच्या चारशे जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी तळेगाव शहर तेली समाज व तेली समाज सार्वजनिक गणेशोत्सव यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आम्ही संताजी महाराज जगनाडे यांच्या जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी लोकांपर्यंत जास्तीत जास्त संताजी महाराजांची ख्याती पोहोचावी या उद्देशाने आजचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या मुखातून जे अभंग गायले जायचे ते अभंग लिहिण्याचे काम संत श्रेष्ठ शिरोमणी संताजी महाराज जगनाडे यांनी केले. त्या गाथाच्या स्वरूपात आता आपल्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहे. आज त्या पण प्रमुख गाथेचं पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. आणि आजची दिनचर्या अशा प्रकारे सकाळी शासकीय जयंती म्हणून महाराष्ट्र शासनाने संताजी महाराज जगनाडे यांची दोन वर्षापूर्वी या ठिकाणी जाहीर केली. त्याप्रमाणे तळेगाव नगर
परिषदेच्या कार्यालयामध्ये सकाळी सीओ चीफ ऑफिसर यांच्या उपस्थितीमध्ये तळेगाव शहरातील तमाम अ, तेली समाजाच्या वतीने च- तेली स- नगरपालिकेच्या कार्यालयामध्ये साजरी करण्यात आली. त्यानंतर या ठिकाणी शोभायात्रेचं आयोजन केलं होतं. त्या शोभायात्रेमध्ये ढोलीची बँड, बाल वारकरी जे अ, गुरु भक्तियोग गुरुकुल आध्यात्मिक संस्थेचे वारकरी आहेत, त्यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या वादनाचे मंत्रमुग्ध याच्यामध्ये पूर्ण शहरामध्ये आज अ, शोभायात्रा निघाली. त्यानंतर या ठिकाणी अकोला येथील निवासी हरिभक्त पारायण अमोल महाराज घुगे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आम्हाला अपेक्षा नव्हती त्याच्यापेक्षा जास्त या ठिकाणी समाज बांधव उपस्थित झाले, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि आपण देखील या कार्यक्रमाची नोंद घेतली आणि या ठिकाणी उपस्थित आहात, आपले देखील धन्यवाद.
आठ डिसेंबर संत शिरोमणी संताजी महाराज जगनाडे यांच्या चारशेवा जन्मदिवस, त्याच्यामुळे आम्ही कीर्तनाची व्यवस्था केली आहे. तसेच ग्रामप्रदक्षिणा केली, नंतर कीर्तन केलं, कीर्तन चालू केलं. आणि आमचा याच्या मागे उद्देश असा आहे की जास्तीत जास्त लोक ही अध्यात्माकडे वळली पाहिजे, जनजागृती झाली पाहिजे आणि धर्माबद्दल सगळ्यांना आदर निर्माण झाला पाहिजे. युवकांनी जास्तीत जास्त कीर्तन सेवेचा आणि आध्यात्मिक विषयामध्ये लक्ष जास्त देऊन समाजामध्ये प्रगती करण्याचा निर्णय, प्रगती करण्याचा विषय घेण्याचं काम आम्ही केलंय. जास्तीत जास्त लोक एकत्र येतील असा विषय याच्यामध्ये आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.